सोलापूरमध्ये महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. सोलापुरातनं राम सातपुते आणि माढ्यामधनं रणजितसिंह निंबाळकर हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सोलापूर आणि माढ्याच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यानिमित्तानं आज सोलापूरमध्ये महायुतीकडनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. देवेंद्र फडणवीस आज सोलापूरमध्ये आहेत. सोलापुरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे सातपुतेंकडनं, त्याचबरोबर माढ्यामध्ये निंबाळकर हे सुद्धा शक्ती प्रदर्शन करणार आहेत, ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी असणार आहेत. तर सोलापूरमध्ये आज महायुतीचं शक्ती प्रदर्शन.
मला विश्वास आहे की सोलापूरकरांचा आशीर्वाद आम्हाला भेटेल, सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद भेटेल, सोलापूरचा विकास झाला पाहिजे, सोलापूरच्या युवकाला सोलापूरमध्ये हाताला काम भेटलं पाहिजे. आणि आज आमच्या सगळे नेते मंडळाच्या उपस्थितीत ज्येष्ठ नेते राजनजी पाटील साहेब, सुभाष बापू देशमुख, विजयकुमारजी देशमुख, प्रशांत मालक परिचारक आणि सर्व आमचे आमदार या ठिकाणी यांच्या उपस्थितीमध्ये मी आज अर्ज भरतोय. माननीय देवेंद्रजी येत आहेत. एक लाखापेक्षा जास्त जनसमुदायाच्या उपस्थितीत आम्ही सोलापूरकरांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी जातोय.
महाविजय होणार आहे, नंतर बाकी विषयावर बोलतो. मा- नंतर बोलतो, नंतर बोलतो. महाविजय होणार आहे, नंतर बाकी विषयावर बोलतो. मा- नंतर बोलतो, नंतर बोलतो.
तर दोन्ही उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. सोलापूरमधनं यावेळेला भाजपकडनं राम सातपुते हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर माढ्यामध्ये निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यांना मोहिते पाटील यांचं आव्हान असणार आहे, तर तिकडे राम सातपुते यांना प्रणिती शिंदे यांचं आव्हान असणार आहे. दोन्ही भाजपचे उमेदवार आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत आणि यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरमध्ये येत आहेत. त्यानिमित्तानं महायुतीचं आज जोरदार शक्ती प्रदर्शन आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळणार आहे, जेव्हा राम सातपुते आणि निंबाळकर आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. रणजितसिंह निंबाळकर माढ्यामधनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. भाजपनं पुन्हा एकदा त्यांना संधी दिलेली आहे. तर सोलापूरमधनं राम सातपुते हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आज दोन्ही उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि या निमि-, या निमित्तानं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती असणार आहे आणि या देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये हे दोन्ही उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करतील, तेव्हा मोठं शक्ती प्रदर्शन महायुतीकडनं केलं जाणार आहे. सोलापूरमध्ये महायुती आज मोठं शक्ती प्रदर्शन करतेय. देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये येत आहेत. सोलापूरमध्ये दोन महत्त्वाच्या लढती, एक सोलापूरमधली लढत जिथे राम सातपुते हे भाजपकडनं उमेदवार आहेत, तर दुसरीकडे माढ्यामधली लढत जिकडे रणजितसिंह निंबाळकर हे उमेदवार आहेत, जिकडे मोहिते पाटील यांचं त्यांना कडवं आव्हान असणार आहे, तर दुसरीकडे राम सातपुते यांच्या समोर प्रणिती शिंदे यांचं आव्हान यावेळेला उभं ठाकलेलं आहे.
तर या महत्त्वपूर्ण अशा लढती आणि या लढतींच्या निमित्तानं आज महायुतीकडनं होणार असलेलं शक्ती प्रदर्शन, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज सोलापूरमध्ये येत आहेत आणि सोलापूरमध्ये शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. अनिकेत गायकवाड आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अनिकेत, कशी तयारी झालेली आहे? देवेंद्र फडणवीस येत आहेत, दोन्ही उमेदवारांचे अर्ज आज भरले जाणार आहेत. एकूणच भाजपकडनं महायुतीकडनं कसं शक्ती प्रदर्शन आज केलं जाणार आहे?
नक्कीच गुरु, आपण जर बघितलं गेलं तर आज देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये आता काही वेळापूर्वी दाखल झालेले आहेत. खरं तर महायुतीचं जे आहे ते सोलापूरमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं जातंय. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सोलापूरमध्ये रोड शो घेत आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून हा रोड शो जो आहे तो आता चालू झालेला आहे. आणि जो सोलापूरचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. त्याचबरोबर माढ्याचे जे उमेदवार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर हे देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. खरं तर सोलापूरमधून मुख्य लढत जी आहे ती भाजपाचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यामध्ये होईल. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं गेलं तर कालच जे आहे ते मोहिते पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांमध्ये माढ्याची लढत होईल. आणि या संपूर्ण या दोन्ही विधा लोकसभेच्या दृष्टिकोनातून आज देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सोलापूर मोठे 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 शक्ती प्रदर्शन करतायत. या रोड शोला जे आहे ते महायुतीचे सर्वच पक्ष, मग राष्ट्रवादी असेल, शिंदे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, हजारोंच्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस सांगता सभेच्या वेळेस सोलापूरकरांना काय संबोधित करतील याकडेच लक्ष लागून राहिलं आहे. गुरु.